ए विक्या, अरे काय चाललंय?
अजून कुठं काय केलंय मी?
ए विक्या, अरे काय चाललंय तुझं?
काय नाही, अरे दूध चेक करत होतो किती आहे ती.
भीती आहे? अरे कशाची भीती आहे तुला? हा नाही येड्या, मी असताना कशाला भीतीस रे?
मी कशाला भीतोय? बरं जाऊ दे, तिकडं कुठं
बुटन आहे वापरत, चपल्या वापरतो आम्ही. अरे तुझा बाप सरपंच आहे ना, मग सांग की त्याला मला बुट घेऊन द्यायला.
कमाल आहे का? मी बोलतोय एक आणि ऐकतोय दुसरंच.
मसर? अरे मसर बी आहेत ना आपली, तीन गाय आहेत आणि तीन म्हशी आहेत, सगळी संगत गाभणी आहेत.
कसं समजावं या येड्याला?
अरे रेडा नाही म्हणून तर दवाखान्यात गेलो होतो सिमेंट्स द्यायला, आणि आता व्याल्या का नाही की आम्ही तुमच्याकडे येणार आहे डेअरीत दूध घालायला.